डव्हा गावाजवळ समृद्धी महामार्गावर शॉर्ट सर्किटमुळे ट्रक जळून खाक. मालेगाव तालुक्यातील बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग चॅनल क्रमांक दोनशे एकतीस डव्हा गावाजवळ रात्री एक वाजता मध्य प्रदेशच्या सतना येथून पश्चिम महाराष्ट्रातील नागोठणेच्या दिशेने जात असलेला आयशर ट्रक क्रमांक एम पी एकोणीस झेड एम तीस चोपन्न रस्त्याने जात असताना शॉर्ट सर्किटमुळे अचानक पेट घेतल्याने चालकाच्या लक्षात आल्याने चालक शिवप्रसाद विश्वकर्मा वय पंचवीस याने ट्रक रस्त्याच्या कडेला उभा करून सोबत असलेले शिवम विश्वकर्मा वय तेवीस वर्ष, जय यादव वय चोवीस वर्ष यांना त्वरित उडी घेतल्याने मोठा अनर्थ टळला. घटनेची माहिती महामार्ग सुरक्षा पथकाला मिळताच police head constable Sudhanshu Pachpille, police constable Santosh Thakare, Jaluka स्टेशनचे उपनिरीक्षक किशोर वानखेडे, सुनील काळदाते, अमोल पाटील यांनी घटनास्थळाला भेट देऊन अग्निशमन विभागाच्या मदतीने आग विझून वाहतूक सुरळीत केल्याची माहिती मिळालेली आहे. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.